हरे कृष्णा, सुप्रभात. कसे आहात तुम्ही सर्वे? I hope सर्वे आनंदित असेल. तर आजचा व्लॉग मी पहाटेपासून सुरू केला आहे. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला नॉर्मल रुटीन जे आहे माझं ते दिसणार आहे. तर दोन दिवस तर पूर्ण बॅग अनपॅक करण्यातच गेले आणि थोडं थकावट होती म्हणून एक दिवसाचा व्लॉग मी शूट नाही केला. तर इथे आता श्रीजेच्या शाळेत जाण्याची वेळ झाली आहे. त्याला टिफिन बनवायचा होता. तर टिफिनमध्ये मी त्यांना ब्रेड आणि जॅम असं दिलं. तर ब्रेड भाजून घेते आता आता मी इथे. तर दरवेळेस त्याला टिफिनचा वेगवेगळा मेनू असते, कधी डोसा, इडली, कधी काही सँडविच वगैरे असं काही. आज सिम्पल दिलं मी त्याला ब्रेड वगैरे, कारण आम्ही पंधरा दिवस बाहेर असल्यामुळे थोडा आम्ही किराणा पण घरात भरलेला नव्हता, त्यामुळे सिम्पल असं बनवलं झटपट ब्रेड आणि जॅम. तर इथे श्रीजेचा टिफिन वगैरे रेडी झाला आहे. श्रीजे पण रेडी झाला आहे शाळेत जायसाठी. तर आज श्रीजेला सोडायला मी चालली आहे, कारण प्रभूजीला पण आज ऑफिसला वगैरे जायचं आहे, त्यामुळे श्रीजेला सोडायला मी गेले होते. तर आमच्या इकडे काही जास्त ट्रॅफिक वगैरे नसते आणि श्रीजेची स्कूल जवळ आहे, बट हायवे रोड असल्यामुळे त्याला गाडीने सोडावं लागतं. तर इथे सकाळचा ब्रेकफास्ट वगैरे झाला होता आणि त्यानंतर भगवंताचे बघा तुम्हाला दर्शन करवते किती सुंदर. तर बघा भगवंताने किती छान असा शृंगार केला आहे, छान मोत्यांचा असा ड्रेस घालून दिला आज आम्ही भगवंताला. तर दरवेळेसचा शृंगार म्हणजे डेलीचा जो भगवंताचा शृंगार आहे, त्यांचं स्नान वगैरे आहे ते प्रभूजीच करतात ऑफिस जायच्या पहिले. तर इथे आज होती एकादशी, त्यामुळे साबुदाणा भिजत टाकायला घेतला मी. तर सकाळीच साबुदाणा श्रीजे गेल्यानंतर मी भिजत टाकून दिला, तीन चार तास तो भिजला. नंतर मला हार सेवा पण होती आज मंदिरात, तर मला लवकर करून मंदिरात पण जायचं होतं एक दीड वाजता. हरे कृष्णा. तर आज आहे एकादशी आणि सकाळपासूनच खूप धावपळ धावपळ चालली आहे, कारण सकाळी उठल्या उठल्या मंगल आरती वगैरे असते आणि भगवंताचं सर्व जे काही श शयन आहे मग त्यातून त्यांचं स्नान वगैरे सर्व. आणि आज श्रीजेची स्कूल पण होती, काल सुट्टी होती श्रीजेला, कारण आमच्या समोर इथे चौकामध्ये शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याचं उद्घाटन होतं. तर देवेंद्र फडणवीस असे बरेचसे म्हणजे नागरिक आहेत ते आले होते. तर तिथे त्यामुळे म्हणजे त्यांची स्कूल त्या बाजूलाच असल्यामुळे त्यांना सुट्टी होती. तर आज श्रीजेची स्कूल आहे. तर तुम्ही बघितलंच तो शा शाळेत गेला आहे आज. तर शाळेत गेला तर खूप बरं वाटतं, कारण बरेचसे कामं होऊन जातात आणि जर का तो घरी असला की त्याचं काही ना काही काही ना काही चालूच असते, त्यामुळे कामं होत नसते बरोबर. तर आज आहे एकादशी, तर काही स्वयंपाकाचं टेन्शनच नाही. आणि श्रीजेचा अधूनमधून तो करतो कधी फास्टिंग, पण त्याला काही ना काही खायला लागते म्हणून त्यालाच टिफिनमध्ये ब्रेड दिलं आहे. तर घरी आल्यावर तो तर साबुदाणा खिचडीच खाणार आहे. तर मला पण आज हार सेवा आहे मंदिरात, माझी दर मंगळवारी हार सेवा असते. तर आज मी जाणार आहे.
दरवेळेस दीड ते दोन वाजता जात असते. बघूया जर लवकर झालं माझं आवरून तर, कारण घरात खूप कामं पडली आहे. तर लवकर आवरून झालं तर मी लवकर जाणार आहे, नाहीतर मग मी दोन वाजता तर जातेच जाते हार सेवेला. तर आता मला पोछा लावायचा आहे. झाडू वगैरे मी सकाळीच लावून घेतला होता आणि बाकीचं आवरलं आहे. आणि कपडे तर एवढे पडले आणखी धुवायचे, बट बघते उद्याच्या याला कपडे धुणार, कारण आज जर कपडे धुवायला घेतले तर मला खूप वेळ जाणार आणि माझा थोडाफार जपाही राहिला आहे, मला जपाही कंप्लीट करायचं आहे. तर पूजा वगैरे झाली आहे, भागवतम वगैरे वाचलं आहे. तर आता बघते, पहिले पोछा लावून घेते, नंतर जपा करते राहिलेला आणि बघते नंतर आणखी काय कामं आहे ती करायची आहे ती बघते आणि नंतर मंदिराला जायला निघते. चला तर बघा कंटिन्यू. हरे कृष्ण Hari bol. तर इथे भगवंताचं शृंगार वगैरे झाला होता, तर त्यानंतर मी भगवंताला भोग लावते. तर कुठला पण एक स्वीट प्रसाद म्हणून भगवंताला डेली मी भोग लावते. तर आपण पण आपल्या घरात जर आपण जे काही स्वतः खातो ते खाण्याआधी आपण जर भगवंताला भोग ऑफर केला तर तो एक प्रसाद बनतो आणि तो जो काही शुद्ध होतो तर तो आपण ग्रहण केल्यानंतर आपलं मनही शुद्ध होते. त्यानंतर मी इथे जपा वगैरे करून घेतला होता, माझा जो राहिलेला जपा राहिला होता, कारण दिवस आमचा तीन चार तास जास्तीत जास्तच हार सेवेमध्ये जातो, म्हणून मी जपा कंप्लीट केला. माझा जपा झाल्यानंतर मग मी श्रीजेला स्कूलमध्ये आणायला गेली. तर इथे श्रीजे बघा स्कूलमधून आला आहे. त्यानंतर त्याला फ्रेश वगैरे केलं आणि इथे साबुदाणा पण भिजला होता, जवळपास साडेबारा वाजले होते. त्यानंतर मी साबुदाणा करायला घेतला इथे. तर श्रीजेचा आता म्हणजे तो थोडा समजदार झाला आहे, तेवढा काही त्रास देत नाही. शाळेतून आला की आपले कपडे वगैरे स्वतः चेंज करतो, कपडे पण घालतो आणि जे काही हँडवॉश करायचं किंवा हातपाय धुवून घ्यायचे तर तो स्वतःच करून घेतो. म्हणून लहान मुलांना चांगली सवय लावणं हे खूप गरजेचं आहे. जर ते आता शिकले तर मोठ्यापणी आपल्याला तेवढा त्रास नाही देत, त्यामुळे त्यांना सवय आतापासूनच लावली पाहिजे. तर इथे मी साबुदाणा करून घेते. साबुदाणा खिचडीमध्ये जनरली खूप जण म्हणतात की टमाटर नाही घालायचं, हे नाही ते नाही, बट आमच्या इस्कॉनमध्ये <laughs> जवळपास आम्ही टमाटर घालतो, पत्ताकोबी घालतो खातो आणि कद्दू म्हणजे जे आपलं लौकी असते किंवा भोपळा असते ते पण उपवासाला चालतात, कारण इस्कॉनमध्ये तो प्रसादामध्ये मिळतो आम्हाला, त्यामुळे आम्ही खात असतो ते. आणि इथे आता साबुदाणा रेडी झालाच होता. मग मला भगवंताला पटकन ऑफर करून मलाही खायचं होतं. त्यानंतर मला पटकन आवरून मंदिरात पण जायचं होतं. माझ्या जे सिनियर माताजी आहे त्यांचा फोन येऊन गेला होता की कधी येत आहे, कधीपर्यंत येत आहे.
सो आता इथे साबुदाणा खिचडी रेडी रेडी झाली आहे. तर साबुदाणा खिचडीसोबत खायला दही नव्हतं, तर मी चिवडा आणला होता रेडीमेड. तो चिवडा आणि साबुदाणा खिचडी असं ऑफर केलं भगवंताला. त्यानंतर जे प्रसाद होतं जे मी वृंदावनवरून आणलं होतं, तर तो प्रसाद आम्हाला घरी पण घेऊन जायचा होता आमच्या तिकडे नागपूरला. तर हे बघा, हा प्रसाद आहे सर्व वृंदावनच्या जिथे जिथे आम्ही गेलो होतो तिथला तिथला थोडा थोडा प्रसाद आम्ही घेतला होता. तर आता थोडा थोडा प्रसाद एका एका बॉक्समध्ये मी टाकणार आहे आणि जे काही उरलं होतं ते आम्ही मग आम्ही आमचे जे घर मालक आहे आणि जे वर वगैरे राहतात किरायवाले आणखी रेंटवाले त्यांना पण दिला होता. तर हे बघा, इथे सगळं पॅकिंग केलं आहे मी प्रसादाची. आणि या याच्याच दुसऱ्या दिवशी आम्हाला नागपूरसाठी पण निघायचं होतं. तर इथे आमचं नाश्ता वगैरे.
हरे कृष्णा. तर आता मी मंदिरात आली आहे, खूप घाईघाईत आली आहे, आता लिफ्टमध्ये आहे.
तर साडी वगैरे घालायला परत ते मी गाडी म्हणजे पार्किंगमध्ये लावायला त्यात वेळ जातो. तर मला अडीच वाजले होते मंदिरात यायला. तर हे बघा, इथे मंदिर सध्या म्हणजे दुपारचं एक ते चारपर्यंत बंद असते. तर एकादशी असल्यामुळे कीर्तन चालू होतं आणि आमचे सिनियर माताजी आहेत आणि हार सेवा चालू आहेत. तर हे बघा, असं सुया वगैरे भरायचं असं. आता जे कोणी इस्कॉनमधले असेल त्यांना माहीतच असेल कसं हार सेवा बनवायची असते. तर हार सेवा आमची चालू होती. आता इथे वाजले आहे सव्वा चार, साडेचारला मंदिर उघडते. तर इस्कॉनचं जनरली सर्वीकडे हाच टायमिंग आहे मंदिर उघडायचं. तर हे बघा, आता इथे मंदिर उघडलं आहे, भगवंताचे दर्शन खूप छान छान. तर इथे नेहमीच गर्दी असते, म्हणजे सॅटर्डे संडेला तर एवढी गर्दी असते की खूप. तर इथे जवळपास आमची हारसेवा झालीच होती. तर इथे बघा, मी पण हारसेवा करते. आमच्याकडे गौरनिताई, राधाकृष्ण आणि कधी कधी छोटे डिटीसचे पण हारसेवा असतात. ते त्यांचे हातातले, गळ्यातले, पायातले आणि मोठे मोठे हार असे. तर हे सर्व आम्ही मिळून बनवत असतो. तर इथे आमची हारसेवा वगैरे झाली होती. त्यानंतर मी दर्शन करायला गेली होती. असं वाटत होतं खूप दिवसानंतर भगवंताचे दर्शन करत आहे आणि बघून खूप छान वाटलं होतं. गौरनिताई, राधाकृष्ण, राधा वृंदावनचंद्र, त्यानंतर जगन्नाथ, बलदेव, सुभद्रामाई यांचे छान असे दर्शन केले आणि नंतर मग संध्या आरती पण करून घेतली होती. तर हे बघा, सगळं रेडी झालं आहे. त्यानंतर हे बॉक्स आम्हाला आतमध्ये नेऊन ठेवायचे असतात. तर इथे आता संध्या आरती चालू होती. एकादशी आहे म्हणून मी संध्या आरतीला थांबले होते सायंकाळी. आणि मग त्यानंतर प्रभूजी आणि श्रीजी पण आले होते मंदिरमध्ये. तर हे बघा, आमचे प्रभुपादजी, श्री प्रभुपाद की जय. तर नंतर इथे बालाजी, थोडं वर गेलं की बालाजी मंदिर पण आहे, तिथे पण आम्ही दर्शन वगैरे केलं होतं.
त्यानंतर दर्शन वगैरे झालं. त्यानंतर आम्ही आलो गोविंदाजमध्ये. तर शिजेला खायचा होता डोसा, बट तो उपवासाचा डोसा होता. तर आम्ही डोसा साबुदाणा वडाचा ऑर्डर केला होता आणि साईडलाच महाप्रसाद वितरण असते, तर तेही घेतलं होतं. तर बस आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हरे कृष्णा, राधे राधे.